सांडियली माया,
सांडियली माया.
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ते ज्ञान गोदावरीच्या तीरावर प्राप्त करतात. ज्ञान गोदावरीच्या तीरी पांचाळेश्वरीला स्नान करतात. गाणगापूर दोन ठिकाणी अजून भिक्षा मारता मागतात दत्तात्रय प्रभू, एक गाणगापूरला आणि कोल्हापूरला. ज्ञानोबाराय म्हणतात ते दत्तात्रय महाप्रभू, दत्तात्रय योगी माझ्या हृदयामध्ये आहे. ज्ञानदेवाचे अंतरी दत्तात्रय योगिया. ते कसे आहेत? तेने सांडियली माया त्यजियली कंथा काया मन गेली विलया ब्रह्मानंदा माझारी. असे दत्तात्रय भगवान. आपल्याला एकंदरीत याच्यातून हे शिकायला मिळतं, श्री दत्तात्रय भगवान हे गुरु आहेत. दत्तात्रय प्रभू एवढे सहज आणि सरळ परमार्थ आपल्याला त्यांनी शिकवला. दत्तात्रय महाराज म्हणतात जो ज्याच्याकडून गुण भेटन ना तो तुम्ही घेत राहा, त्याच्या ऊच ते.